नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, कालपासून एक बातमी खूपच व्हायरल झालेली आहे, ज्यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या ग्रुपवरती, माझे सुद्धा सोसायटीच्या ग्रुपवरती ही बातमी आली की फ्लॅटच्या क्षेत्रफळानुसार आता मेंटेनन्स आकारणी करायची, हायकोर्टाचा निर्णय. लोक कसे भ्रमित होतात, योग्य माहिती न घेता, पडताळणी न करता स्वतःचं मत बनवतात, याचं एक उत्तम उदाहरण आहे. मुळात उच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला आहे त्यात नवीन असं काही नाही आहे. अपार्टमेंट कायदा हा 1970चा आहे, त्यानुसार हा न्यायनिवाडा झालेला आहे. तर हा न्यायनिवाडा जो आहे तो ट्रेजर पार्क म्हणून एक अपार्टमेंट आहे जे पुण्यामध्ये आहे, जिथं 11 इमारती आहेत, 350च्या पेक्षा जास्त सदनिका आहेत. बिल्डरने त्यांचा पूर्ण प्रोजेक्ट हा अपार्टमेंट कायद्याच्या अधीन, नियमांच्या अधीन टाकलेला आहे, त्यामुळं त्यांना अपार्टमेंटचे नियम लागू होतात. तर यांच्या अपार्टमेंटने सहकारी गृहनिर्माण संस्थांप्रमाणेच सर्वांना समान मेंटेनन्स अशा पद्धतीचा काही ठराव केला होता, ज्याला तेथील काही सदनिकाधारकांनी विरोध केला. त्यांनी जे सदनिकाधारक आहेत, अपार्टमेंट होल्डर आहेत, त्यांनी उपनिबंधक कार्यालयामध्ये या निर्णयाच्या विरोधात अर्ज केला. त्यानंतर सहकार न्यायालयामध्ये अपील करावं लागलं. या दोनही ठिकाणी मेंटेनन्स हा अपार्टमेंट कायद्याचं कलम 10 नुसार सर्वांना क्षेत्रफळाच्या प्रमाणात देण्याबाबतच निर्णय झाला होता. आणि मग हे प्रकरण शेवटी पोचलं मुंबई उच्च न्यायालयामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयाने हे अधोरेखित केलं की कलम 10 नुसार, अपार्टमेंट कायद्याचं कलम 10 नुसार सर्वांना क्षेत्रफळानुसारच मेंटेनन्स आकारला जाऊ शकतो. हे कोणासाठी आहे? हे अपार्टमेंटसाठी आहे. अपार्टमेंट कायदा हा पूर्णतः वेगळा आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था ज्या आहेत त्यांच्यासाठी हा नियम नाही. सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये उपविधी क्रमांक 65, 66, 67 जर तुम्ही वाचले तर त्यावरून तुमच्या लक्षात येईल की ज्या सेवा सुविधांचा वापर हा समान प्रमाणामध्ये केला जातो त्याचा मेंटेनन्सची आकारणी, त्याची वर्गणी ही सर्वांच्याकडून समान प्रमाणामध्ये घ्यायची असं तुमच्या उपविधीमध्ये तरतूद आहे. अपार्टमेंट बाबतीमध्ये अडचण ही आहे की त्यांच्या अपार्टमेंट कायद्यामध्येच तरतूद आहे की मेंटेनन्स जो आहे तो क्षेत्रफळानुसार घ्यायचा, मग तो कुठल्याही प्रकारचा असो ना, सर्व प्रकारचे मेंटेनन्स हे अपार्टमेंटमध्ये क्षेत्रफळानुसारच घ्यावे लागतात. मात्र ती परिस्थिती सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये नाही. सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे मेंटेनन्स आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं आकारले जातात, वेगवेगळी सूत्र लावली जातात आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये जो मेंटेनन्स आकारणी केली जाते तीच योग्य आहे. अपार्टमेंटमध्ये केली जाणारी जी मेंटेनन्सची आकारणी आहे ही खरंच अन्यायकारक आहे. मात्र कायद्यामध्ये जोपर्यंत सुधारणा होत नाही तोपर्यंत हे बदललं जाऊ शकत नाही. मला तुम्हाला सांगायला आठवण करून द्यावीशी वाटते की दौंडचे आमदार माननीय राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून डिसेंबर 2023 रोजी नागपूर अधिवेशनामध्ये आम्ही अपार्टमेंटच्या या सर्व गोष्टींबाबत लक्षवेधी उपस्थित केली होती आणि त्यावेळेस मंत्री महोदयांनी सहकार आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अपार्टमेंट कायद्यामध्ये सर्वांगीण बदल करण्याच्या दृष्टिकोनातून एक समिती स्थापन केली होती आणि त्या समितीचा संपूर्ण अहवाल मंत्रालयामध्ये गेलेला आहे आणि अपार्टमेंट कायद्यामध्ये सर्वांगीण बदल लवकरच होतील, त्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा घेत आहोत. येणाऱ्या नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करण्याच्या संदर्भामध्ये मी आमदार साहेबांना विनंती केलेली आहे, भेटलेलो आहे आणि ते दर अधिवेशनामध्ये त्या संदर्भामध्ये काही ना काहीतरी प्रयत्न करत असतात, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की हे बघा, हायकोर्टाचे किंवा उच्च न्यायालयाचे जे काही निकाल येत असतात तर उच्च न्यायालय कोणताही कायदा बनवू शकत नाही, नियम बनवू शकत नाही. उच्च न्यायालय हे जे कायदे आहेत त्याचं इंटरप्रिटेशन करतं, कायद्यांमधल्या शब्दांची व्याख्या करतं आणि त्या तरतुदी काय आहेत हे स्पष्ट करून सांगत असतं. त्यामुळं हा जो काही कालपासून सर्व तांडव चालू आहे की मेंटेनन्स सर्वांना समान, सर्वांना समान, आणि त्याच्यावरून आता सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये वादही व्हायला सुरू झालेले आहेत. अनेक लोक आता अर्ज द्यायला लागलेले आहेत कमिटीला की आमचा मेंटेनन्स समान करा वगैरे. तर सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी हा नियम नसून हा जी काही तरतूद आहे ती केवळ आणि केवळ अपार्टमेंटसाठी आहे. अपार्टमेंट हे अपार्टमेंट कायद्यानुसार नोंद होतं. सहकारी गृहनिर्माण संस्था ही सहकारी संस्था अधिनियम 1960नुसार होत असतं. त्यामुळं माझं तुम्हाला एक सल्ला आहे की केवळ बातम्यांची हेडिंग वाचून, शीर्षक वाचून स्वतःचं मत बनवू नका. त्याबाबत यथोचित संपूर्ण माहिती घ्या, अन्यथा तोंडघशी पडण्याची वेळ तुमच्यावरती येऊ शकते. आणि तुमच्या या गैरसमजुतीमुळे, या तुमच्या चुकीच्या समजुतीमुळे संस्थेमध्ये वाद निर्माण होऊ शकतात. तसं काही कारण तुम्ही बनवू नका. योग्य माहिती घ्या, सजग राहा. धन्यवाद.